तुरटीची पावडर करून जेव्हा तुम्ही लावतात ना तेव्हा ती जास्त स्ट्रॉंग इफेक्ट देऊ शकते. त्याच्यामुळे मी जनरली तुरटीची पावडर करून चेहऱ्यावर लावा असं रेकमेंड करत नाही, कारण केमिकल बर्नच्या केसेस मी बघितल्यात याच्यामध्ये. कारण जेव्हा पण तुम्ही एकदम स्ट्रॉंग म्हणजे one point two to three P H हा स्ट्रॉंग ॲसिडिक पी एच आहे. ज्यांना सायन्स जे शिकले आहेत किंवा शाळेतलं आठवत असेल तुम्हाला, पी एच स्केल असते, सेवन पी एच हा न्यूट्रल असतो. जेवढं तुम्ही चौदा तेरा चौदा जाईल तो अल्कलाईन पी एच असतो, म्हणजे क्षारीय, जास्त स्ट्रॉंग क्षार. आणि जेवढं तुम्ही एक दोन तीन असा पी एच येतो एखाद्या पदार्थाचा तेवढा तो स्ट्रॉंग ॲसिड असतो. म्हणजे ॲसिडने जळते स्किन हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे तुरटी वापरताना तिचं जर चूर्ण करून किंवा भुकटी करून वापरणार असाल तर ती काळजीपूर्वक वापरली पाहिजे. जनरली तुरटीचं चूर्ण जर तुम्हाला वापरायचं असेल तर मी सांगते की तुम्ही पण वर्ण्य योग देतो त्याच्यामध्ये मिक्स करून वापरा, मग त्याचे चांगले फायदे होतात. ड्राय स्किनवाल्यांनी तुरटी वापरताना म्हणूनच त्याचं चूर्ण प्रेफर करू नका, फक्त तुरटीचा खडा फिरवणं किंवा अशा प्रकारे उगाळून लावणं हे त्यांना सोल्युशन असू शकतं.